महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष राजू उंबरकर यांच्यावर वणी पोलिसांनी खंडणी वसूल आणि कंत्राटदार कर्मचारींना मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. चंद्रपूरच्या कंत्राटदाराला वणी भागातील सिमेंट रस्ता बांधकामात कामाच्या एकूण रकमेतून 4% कमिशन म्हणजेच 9.5 कोटी कमिशनच्या नावाने मागणी करण्यात आली. सोबतच कंत्राट स्थळावर 17 सप्टेंबर रोजी राजू उंबरकर यांच्याकडून कंत्राटदारांच्या कर्मचारींना मारहाण करण्यात आली. कंत्राटदाराला धमकावून त्याच्याकडून 10 लाख रुपयाची खंडणी सुद्धा वसूल करण्यात आल्याची माहिती पोलिसात दिलेल्या तक्रारीतून समोर आली आहे. आता या प्रकरणी राजू उंबरकर यांच्यावर वणी पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. कंत्राटदार फिर्यादीच्या तक्रारीवरून वणी पोलिसांनी मनसेच्या या राज्यातील बड्या नेत्यांवर खंडणीचे गुन्हे दाखल केले असून पोलिसांच्या या कारवाईनंतर मनसे नेते राजू उंबरकर फरार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. तर दुसरीकडे वणी येथील राजकीय वर्तुळात या कारवाईमुळे खळबळ माजलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रपूर येथील जयंत मामेडवार यांच्या गजानन कन्स्ट्रक्शन कंपनीला वणी भागातील वणी घोणसा येथील सिमेंट रस्ते बांधकामाचा कोट्यवधीचा ठेका शासनाकडून देण्यात आलेला आहे. यानंतर हा काम सुरळीतपणे होऊ देण्यासाठी मनसे नेते उंबरकर यांच्याकडून कंत्राटदाराकडून खंडणी मागण्यात आल्याची आणि लाखो रुपये वसूल करण्यापूर्वी कंत्राट स्थळावर कर्मचारींना मारहाण करण्यात आल्याची माहिती सुद्धा या प्रकरणाने समोर आलेली आहे. उंबरकर हे मनसेचे राज्य उपाध्यक्ष असून ते वणी येथील असल्याचे राजकीय स्तरावर त्यांचा दबदबा असल्याचे मानले जाते. यापूर्वी त्यांनी अनेक निवडणुका लढल्या आहेत. आता त्यांच्यावर थेट कंत्राटदार योगेश मामिडवार यांच्या तक्रारीवरून खंडणी वसुली आणि गंभीर दुखापत केल्याप्रकरणी वणी पोलिसांनी 138(5) BNS नुसार गुन्हा नोंदविलेला आहे. या संपूर्ण प्रकरणी वणी पोलिसात ठाणेदार गोपाल उंबरकर तपास आणि पुढील कारवाई करीत आहेत. तर राजू उंबरकर हे पोलीस दफ्तरी फरार असल्याची नोंद घेण्यात आल्याने आता वणी पोलिसांकडून होणाऱ्या पुढील कारवाईकडे अख्ख्या जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. ही माहिती शाकीर अहमद यांनी दिली.